नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच एम के शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज शेतामध्ये काही काम नसल्यामुळं आज मी डोंगरावर आलेलो आहे. तुम्ही म्हणता डोंगराला कशाला गेला असेल वा. तर मित्रांनो, आपला एक छोटासा व्यवसाय आहे शेळीपालनचा. कधी शेतात बघायचं, कधी शेळीपालनचं व्यवसाय असल्यामुळे कधी शेळ्याकडे जायचं. तर मित्रांनो, काल पाऊस पडलेला होता आमच्या बीड जिल्ह्यात, त्यामुळं वापसा नसल्यामुळं शेतात आज आलेलो आहे शेळ्या घेऊन मी डोंगराला. तर मित्रांनो, आमच्या गावाच्या चारही बाजूनी डोंगर आहेत, मोठमोठाले डोंगर आहेत. ते कसे आहेत ते दाखवतो आणि बरेच वनस्पतीची झाडं दाखवतो एक आणि त्या झाडाचे उपयोग काय आहे मानवी जीवनात. तर चला मग मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, हे बघा, हे मोठा डोंगर आहे आणि इकडं आपण देखील डोंगरावरच आहेत. या आता बारीक नकळत झिमझिम चालू झालेले आहे. तर मित्रांनो, चला वनस्पतीची तुम्हाला ओळख करून देतो. ही आहे बघा शेळ्याची आवडती वनस्पती आहे कारीचं झाड. बऱ्याच शेळ्याला वनस्पती आवडतात. या कारीचं झाडाला ह्या बघा बार खाली फळं येतात. एखाद्याला माणूस म्हणतो ना कार, तर आमच्या खेडेगावातले पोरं सोरं मोठे माणसं देखील म्हणतात कार राहिले डोंगराला आणि तुझं कशाचं कार करतो र. तर मित्रांनो, हे कार फळं असतात. बघा, हे बारीक हिरवं फळ आहे. काही दिवसांनी आता पिकायला चालू होतं. तर मित्रांनो, अजून दुसरं तुम्हाला झाड दाखवतो, त्याची ओळख करून दाखवतो कसं आहे आणि ते काय उपयोगाचं आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे टेंभुर्णीचं झाड. म्हणजे त्याला बारीक चांगले मोठे फळं येतात बघा, टेंभुर्णं येतात. आणि या टेंभुर्णाचा उपयोग होतो म्हणजेच व्यक्तीने खाल्ल्या, माणसाने खाल्ल्यावर व्यक्ती माणूस एकच आहे, पण काही खेडेगावात माणसं म्हणतात, शहरात व्यक्ती म्हणतात. तर हे बघा, हे या टेंभुर्णीच्या फळ खाल्ल्यावर उपयोग सांगतो. तर जर मित्रांनो एखाद्याला मूळव्याध असला आणि तो मूळव्याध जास्त त्रासदायक असला, म्हणजे वेदना मूळव्याधातून होतात, ह्या झाडाचे फळ खाल्ल्याने मूळव्याधाला बरं होतो, मूळव्याध बरा होतो. ह्या झाडाला फळं हिवाळ्यात येतात आणि ते फळं खाल्ल्यावर मूळव्याध बरा होतो. तर मित्रांनो, दुसरं झाड दाखवतो, ते महाभारतात देखील त्या झाडाच्या फुलाचा उपयोग केलेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे झाड आहे तरवडाचं. आपण म्हणतो तरवड, पण महाभारताच्या काळात म्हणलेले आहेत गेंदन फूल, म्हणजेच देवीने एवढी मला बी माहीत नाही, मी बी आधारितच ऐकलेलं आहे. तर देवीने अर्जुनाला सांगितलं होतं पाताळामध्ये जाऊन गेंदन फुलां, म्हणजे हे बघा, हे गेंदन फुलाचं झाड आहे, हे तरोड आहे, या तरोडाचा उपयोग सांगतो. जर मित्रांनो हे बघा, हे पाला दिसतो, तो पाला जर आपल्याला कुठं मुक्का मार लागला असेल, कुठं हाडाला मुक्का मारातूनच जखमी हाड झालेला असेल, मस्त रक्त नसलं निघलं तरी हाड दुखत असलं, चालताना हे होताना पायाचं असो हाताचं असो काम करताना हे होत असलं तर हा पाला वरबडायचा आणि एखाद्या आपल्या भाकरी करायच्या तव्यावर कशावर गरम करून तो एका चिरकुटात हे करायचं, टाकायचा आणि जिथं आपल्याला मुक्का मार लागलेला आहे त्या जागेवर ते चिरगुट धुडकं म्हणजेच कापड, खेडेगावात धुडकं चिरगुट म्हणतात आणि सिटीमध्ये म्हणजे शहरामध्ये कापड म्हणतात. ते कापड आपल्या जिथं दुखतं तिथं बांधायचं. तर मित्रांनो अजून दाखवतो वनस्पती कशी आहेत. तर मित्रांनो आता पाऊस वाढलेला आहे एकदम. आमच्या बीड जिल्ह्यात काही काही भागात मित्रांनो बरेच मोठमोठाले डोंगर, तर त्या डोंगरात आपल्याला देखील, आम्ही शेतकरी असून आम्हाला देखील काही वनस्पत्या ओळखू येत नाहीत. त्या वनस्पतीपासून मोठमोठाले आजार कमी होतात तरी आम्हाला त्या ओळखू येत नाहीत. जे आयुर्वेदिक जे हे असतात चिकित्सक म्हणजेच डॉक्टर समजायचं, त्यांनाच ते वनस्पती ओळखू येतात. तर मित्रांनो हे बघा, हे झाड समध्याने ओळखीलं असन. ह्या झाडाचं नाव आहे सीताफळ. त्या सीतामाताच्या नावाने ह्या झाडाला नाव पडलेलं आहे सीताफळ. तर मित्रांनो ह्या सीताफळाचे फळ असतं त्याला देखील सीताफळच म्हणतात. आणि हे फळ आता लागायला चालू होतात दिवाळीच्या आणि त्या दिवाळीच्या मध्ये, आणि आता चालू झाले की दिवाळी पोस्तर म्हणजे खायला येतात. तर ह्या सीताफळाचे फायदे म्हणजे मित्रांनो एकदम शुगर फ्री आहे सीताफळ आणि त्या सीताफळाची रबडी बनते, कुल्फी बनते. तर बघा मित्रांनो, आजोक तुम्हाला काही वनस्पत्या दाखवतो, चला. तर बघा मित्रांनो, हे आहे लिंबाचं झाड. हे समध्यानी अख्ख्या महाराष्ट्रात नाही अख्ख्या भारतात देखील ओळखीतात ह्या लिंबाच्या झाडाला. म्हणजे जुन्या माणसाचं दात म्हणजेच बरस आहे हा दात मंजन बी आहे, कॉलगेट बी हेच आहे आणि बरस बी हेच आहे. ह्या लिंबाचे फायदे सांगतो मित्रांनो. लिंबाच्या काडीचा आपण बरस म्हणून वापर करू शकतो आणि जर आपल्याला पित्त झालं असलं तर ह्या लिंबाच्या पाला वाटून कशा तरी मिक्सर वाटे अगर एखाद्या ह्याच्यात काढून आपण ते रस पिल्याने पित्त कमी होतं. तर मित्रांनो, हा लिंबाचा पाला दररोज घ्यायचा नाही, कारण की दररोज घेतल्याने जे तरुण तरुण युवक आहेत, जे लग्न झालेले आहेत, त्यांनी दररोज दररोज सारखा घ्यायचा नाही. ह्या लिंबाच्या पाल्याच्या रसातून वीर्याचा नाश होतो, वीर्य कमी होतं माणसाचं. त्यामुळं लय करून जास्त हे घ्यायचं नाही, लिंबाच्या रसाचा रस प्यायचा नाही. तर मित्रांनो, चला मग आज नजारा दाखवतो डोंगराचा आणि हेडूला खतम करतो. तर बघा मित्रांनो, चारही बाजूनी डोंगर आहेत. आता आमचं गाव म्हणता गाव दाखवलं नाही, गाव थोडं पलीकडं आहे, थोडं लांब आहे, थोडा मी गावापासून लांब आलेलो आहे. आणि हे बघा, हे चारही बाजूनी डोंगरच डोंगर आहेत. असेच आमच्यासारखे हे शेळ्या चारणारे, जनावरं चारणारे. बघा त्या डोंगरावर तोच माळावर बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो, तिथं धनगर बांधव आहेत मेंढ्या चारणारे. बघा झूम करून दाखल, दिसल्या का मेंढ्या? तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या खेडेपाड्यातल्या युवकांना थोडी संधी द्या कुठंतरी हे होण्याची, म्हणजेच कुठंतरी वाही नेटचा वापर न करता काही ना काही माहिती सांगतात, त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.